नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये spirichual journey 888. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन आलो मी तुमच्यासाठी. काल पण, आज पण, उद्या पण, फक्त तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच. या रिडिंगचा विषय असा माझ्या समोर आला किंवा हे जो विषय मला मिळाला त्याचा अर्थच असा असेल की ज्या गोष्टी तुम्ही पास्टमध्ये केलेल्या आहात त्याचे जे फळ आहे ते तुम्हाला प्रेझेंटमध्ये मिळते आणि प्रेझेंटमध्ये जे तुम्ही कर्म करताय त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला फ्युचरमध्ये मिळतं. पण ते जे कर्म तुम्ही केलेलं आहे ते अगदी स्वच्छ, निर्मळ आणि खरं खरं आहे. जो दानधर्म तुम्ही केलेला आहे, जी चॅरिटी तुम्ही केलेला आहे, इतरांची मदत तुम्ही केलेली आहे आणि जे कार्य तुम्ही करताय त्याचे बेनिफिट्स जे आहेत ते तुम्हाला सगळे चांगल्या रूपाने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने ब्लेसिंग्सने ते तुमच्या आयुष्यात येत आहे आणि त्यासाठीच तुम्हाला इथं ब्लेस्ड केलं जाते, ते तुम्हाला इथं सांगितलं जाते. तर बघूया इथं जो मेसेज आहे, काल पण, आज पण, उद्या पण, फक्त तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच. मला तो मेसेज क्लिक झाला आणि असं वाटलं खरंच एक वेगळा विषय होता. Universe, the universe is with you. परमेश्वर तुमचे आराध्य तुमच्याबरोबर आहेत आणि त्यांनी ज्या ज्या परीक्षा तुमच्या घेतल्या, पास्टमध्ये घेतल्या, भूतकाळात घेतल्या, ज्या गोष्टी अगदी बालपणापासून का असेना अगदी स्ट्रगल करत, लढत, परिस्थितीशी झगडत, सगळ्या गोष्टींना फाईट करत तुम्ही पुढंपर्यंत आलाय आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात इतका मोठा हा बदल होतोय. याचं प्रेझेंटमध्ये तुम्ही बघताय, त्याचे पडसाद जे उमटत आहे तुमच्या आयुष्यावर की एक चांगला पॉझिटिव्ह मार्ग तुमच्यासमोर येतोय. ज्या ज्या जिथं जिथं तुम्ही म्हणजे जसं परिसासारखं, परीस कसं बघा लोखंडाला स्पर्श केला तर त्याचं सोनं होतं, तसे तसे गुण तुमच्यामध्ये आहेत. ते गुण, त्या गुणांशी तुम्ही कनेक्ट होताय, तुमच्या भक्तीशी तुम्ही कनेक्ट होताय, तुमच्यातला जो खरा अर्थ आहे जगण्याचा तो तुम्ही देताय. तुमच्या परिवाराला असू दे, कुटुंबाला असू दे, तुमच्या अवतीभोवती जे आहे तिथं तुमच्यातला जो खरा गुण आहे त्यातून तुम्ही इतरांपर्यंत पोहोचताय. जे तुमचं छोटंसं जग आहे त्या जगातच, ते त्या छोट्याशा जगामध्येच अख्खं brahmand सामावले आणि त्या ब्रह्मांडाशी तुम्ही एकरूप होताय आणि म्हणूनच परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. त्यांनी तुम्हाला प्रोटेक्ट केले, संरक्षण दिले तुम्हाला आणि ते तुम्हाला सांगतायत तुझं पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर हे सगळं खूप ब्लेस्ड आहे, आशीर्वादमय आहे आणि यामध्ये कुठलंही तू जे कर्म कर, तुम्ही जे कर्म केलेले आहेत, तुमचा जो कार्मिक पॅटर्न होता तो कार्मिक पॅटर्न संपवून तुम्ही तुमच्या आयुष्याचा जो खरा अर्थ आहे तो तुम्हाला समजलेला आहे. आणि म्हणूनच तुमची जी रियालिटी आहे, तुमच्या ज्या रियालिटीमुळं किंवा तुम्ही जे काय करताय त्याचे पडसाद तुमच्या पास्टवरही पडणार आहेत आणि फ्युचरमध्येही पडणार आहेत. तुम्ही जे आत्ता प्रेझेंटमध्ये जे कार्य करताय, कर्म करताय त्याचे पडसाद तुमच्या एखादी चूक असेल किंवा काहीही असेल जी पास्टमध्ये झाली असेल किंवा कार्मिक पॅटर्न संपवताना तुम्हाला त्रास झाला, ते करत असताना सुद्धा ते तुमच्या ह्या प्रेझेंटमध्ये तुम्ही ज्या ज्या गोष्टी करताय किंवा कर्म जे चांगलं काय करताय, तुमच्या हातून जे काही सगळं करताय, त्यामधून तुमच्या पास्टमध्ये आणि फ्युचरमध्ये त्या चांगल्या कर्माचे पडसाद उमटतायत आणि त्यामुळे तुमचा एक नावलौकिक मान सन्मान तुमचा होतोय. आणि हेच तुमच्या आयुष्यात एक चक्र असं फिरते. एक मला असं व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड दिसतं इथं की ते चक्र तुमचं फिरतंय आणि त्या चक्रामध्ये तुम्हाला दाखवलं जातं एक divine हिलिंग हीलर तुम्ही आहात. ॲज अ हीलर असणारच आहे तुम्ही. तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही एखादे मोटिवेशनल स्पीकर असाल किंवा तुम्ही टॅरो रीडर असाल, सँड रीडर असाल, जे काही तुम्ही करत असाल कोणत्याही माध्यमातून ॲज अ लाईफ, कोणत्याही ऑनलाईन माध्यमातून असू दे किंवा ऑफलाईन माध्यमातून असू दे, जर हीलर म्हणून तुम्ही गुरु असाल, तुम्ही देताय आणि हे देत असताना तुम्ही ज्ञान देताय किंवा तुम्ही दानधर्म करताय, तुम्ही जे तुमच्याकडे गुण आहेत त्या गुणांनी इतरांना परिपूर्ण करताय, जे तुमच्याकडे आहे ते देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय आणि ते जे ॲज अ प्रेझेंटमध्ये जे तुम्ही काय करताय त्याचे पडसाद तुमच्या पास्टवर आणि तुमच्या फ्युचरवर ते पडतायत. म्हणूनच तुमच्यातला जो गुण आहे, तुमच्यात सकारात्मकता आहे, खरेपणा आहे, निजी हील करण्याची, दुसऱ्याला जागृत करण्याची, स्वतः तर तुम्ही जागृत झालायच किंवा तुमच्यामधल्या ज्ञानाशी तुम्ही कनेक्ट झालाय, पण ते करत असताना तुम्ही इतरांना जे प्रफुल्लित करताय, त्यांना त्यांच्या ज्ञानाशी कनेक्ट होण्यासाठी मदत करताय, त्यासाठीच तुम्हाला as a healer ji sensitivity तुमच्यामध्ये आहे, जी रिचार्ज करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, पॉवर करण्याची आहे. बघा, मोबाईलचं चार्जिंग उतरलं तर त्याला आपल्याला चार्ज केल्याशिवाय हे होत नाही. तसंच एखादी व्यक्ती असेल, एखादी अशी सोल असेल, तुमच्या घरातली कुटुंबातील व्यक्ती असेल किंवा बाहेरची असेल, कुणीही असेल, तुमची मुलं असतील, तुम्ही शिक्षक असाल तर तुमचे विद्यार्थी असेल, तर त्यांच्यातला जो हे झालेलं एनर्जी लो एनर्जीमध्ये गेलेले आहेत किंवा एनर्जी लो झालेली आहे, त्यांना हिलिंगची गरज आहे. तिथपर्यंत तुम्ही पोचताय. ॲज अ वृद्ध असू देत, लहान मूल असू दे, मोठी व्यक्ती असू दे, जिथं जिथं तुम्हाला हिलिंग देता येईल तिथं तिथपर्यंत तुम्ही पोचताय. आणि हेच ॲज अ तुम्ही जे प्रेझेंटमध्ये जे काम करताय, जे कर्म तुम्ही करताय, त्याचे पडसाद जे आहे ते तुमच्या पास्टवर आणि तुमच्या फ्युचरवर ते पडणार आहेत. आणि हे यामुळंच तुमचा असा नावलौकिक होणार आहे की तुम्ही एक अशी व्यक्ती जी खूप कलागुणांनी आणि कष्टाने परिपूर्ण झालेली आहे, तिचं रूप जे साधं आहे, सौंदर्य साधेपणा आहे तिच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्यात, पण त्यानं सुद्धा तुम्ही तुमचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे आणि त्यासाठीच तुम्हाला इथं ब्लेस्ड केलं जातं आहे. तुमचे आराध्य तुम्हाला ब्लेस्ड करतायत कारण तुम्ही विश्वास ठेवताय. तुम्ही जे परिस्थिती होती त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडणार आणि त्या परिस्थितीतून बाहेर तुम्ही पडताय, तुम्ही पडलाय, त्या परिस्थितीशी झगडलाय, तुम्ही पळाला नाही, तुम्ही पळून गेला नाही. पास्टमध्ये जरी तुम्हाला त्रास झाला किंवा तुम्हाला अपयश आलं, रिजेक्शन आलं किंवा काही गोष्टीमध्ये अडथळे आले तरीसुद्धा त्या गोष्टीपासून, त्या कर्मापासून तुम्ही पळून गेला नाही, त्याच्याशी फाईट करत तुम्ही पुढं आलाय आणि म्हणूनच विश्वास ठेवलाय तुम्ही परमेश्वरावर. हृदयाचं म्हणूनच तुमच्या दार उघडलं जाते, तुमचं हार्ट चक्र ओपन केलं जाते, हृदयाचं दार उघडलं जाते. जे जे चांगलं आहे, जसं बघा समुद्र मंथनामधून खूप काही बाहेर पडलं, खूप काही बाहेर पडलं, पण जे चांगलं आहे जे ते सगळ्यांनी घेतलं भांडवल वाढून आणि जे विष आहे ते प्राशन केलं महादेवांनी. का? कारण या सृष्टीला, या जीवांना वाचवायचं होतं त्यांना. पण असा विष प्राशन करणारा दुसऱ्यासाठी तो एकच असतो आणि तो शिव असतो. आणि तशी सोल त्यांच्यासारखेच गुण तुमच्यामध्ये आहेत. सगळ्यांना चांगलं वाटायचं, सगळ्यांना सुख वाटायचं, सगळ्यांना समाधान वाटायचं, सगळ्यांना द्यायचं, सगळ्यांवर प्रेम करायचं, माया करायचं, सगळ्यांना सगळं द्यायचं आणि जे काही कुणालाही त्रास होऊ नये म्हणून जे काही हे असेल ते स्वतःकडं घ्यायचं, अशी सोल तुम्ही आहात. आणि म्हणूनच परमेश्वरानं कधी कधी बरेच वेळा असतं याला का मिळालं मला का नाही, असं बरेच वेळा आपण सहजपणे म्हणून जातो. पण ते मिळताना त्या सोलनं जे काही कष्ट आहे, जे सगळं संघर्ष आहे तो सहन केलेला आहे, ते सहन करताना त्याला काय त्रास झाला आहे ना तो महादेवांना माहीत आहे. आणि ते विष असं इतकं मोठं विष तुम्ही पचवून पुन्हा एकदा उभे राहिलात आणि त्याचेच पडसाद तुमच्या पास्टवर आणि फ्युचरवर पडतायत. विष पचवणं कोणाची पण हे नाही आहे. आणि असं जे काही तुमच्या आयुष्यात संकट असतील, अपयश, हे या सगळ्याचं हे विषच हेच आहे. हे ते पचवणं सुद्धा सोपी गोष्ट नाही आहे. हलक्या काळजाच्या आणि हलक्या हृदयाच्या लोकांना ते पचत नाही, ते सोसत नाही. तर तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुमचं हृदय स्ट्रॉंग आहे, तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुमची भक्ती स्ट्रॉंग आहे, परमेश्वराचा विश्वास स्ट्रॉंग आहे आणि म्हणूनच तुम्ही सगळं पचवून पुढं आलाय. आणि त्याचे जे पडसाद आहेत ते तुमच्या भूतकाळावर आणि तुमच्या भविष्यकाळावर पडतायत. आणि तुम्ही एक स्ट्रॉंग सोल म्हणून तुम्ही एक उदाहरण तुमचं देतील लोक, असं अशी व्यक्ती किंवा अशी सोल तुम्ही बनताय. हे पचवणं सोपी गोष्ट नाही आणि हॅट्स ऑफ तुम्हाला. Thank you, thank you so much. बघा हे होप्स जे आहेत, जे होप्स स्वतःकडून असतील, परमेश्वराकडून असतील किंवा परिस्थितीकडून असेल, ते तुम्ही सोडलेलं नाही. तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली जी परमेश्वराची जी ताकद आहे आणि जे प्रेमळ जे तुमचे विचार आहेत, वाणी आहे, एकमेकांना जोडून ठेवण्याची जी कला तुमच्यामध्ये आहे, एकत्र ठेवण्याची कला आहे, कितीही कुणीही तुम्हाला त्रास दिला किंवा कितीही वाईट म्हणलं तरीसुद्धा ऐकतात माझे आराध्य म्हणता आणि तुम्ही तुमच्या कर्मावर लक्ष देता. आणि म्हणूनच हे तुमच्या आयुष्यात जे एक चक्र आणि एक मोठा असा जो सरप्रायझिंग असं तुमच्या आयुष्यात जे होतंय ते इथं होतंय बघा हे. आणि thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you so much. बघा, होप इन युअरसेल्फ.
इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते बघा, तुमचे ट्रू सेल्फ, तुमचं जे स्वतःचं जे अस्तित्व, तुमचं खरं रूप जे आहे त्याच्याशी तुम्ही कनेक्ट होताय आणि ते कनेक्ट होत असताना तुमच्यातला डार्कनेस, तुमच्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते सगळे निघून जात आहेत आणि निघून गेलेत. म्हणूनच तुमच्यातला जो उल्हास आहे, तुमच्यातला जो प्रकाश आहे, तुमच्यातली जी अशी पॉवर आहे ती वरती येते आणि त्या पॉवरमुळे तुमचा औरा असा ब्राईट होतोय, तुमचा प्रफुल्लित होतोय तुमचा औरा आणि त्यातून लाईट बाहेर पडते, उजेड जास्त एक संरक्षित करणारी आहे तुम्हाला स्वतःला आहे आणि इतरांनाही. तुमच्या ऊर्जेमुळे तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या एनर्जीज आहेत, सोर्स आहे, तुमचा परिवार आहे आणि सगळे त्यांना प्रोटेक्शन मिळते, संरक्षित इथं केलं जाते ते तुम्हाला. Thank you, thank you, thank you so much Mahadev, thank you so much. बघा खूप छान, thank you so much Mahadev. आणि बघा काल पण, आज पण, उद्या पण हे सगळं तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच हा मेसेज मला त्याचसाठी आला. मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, महादेवांसारखं विष पचवण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे, त्यांच्यासारखं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे, त्यांच्यासारखा खरेपणा तुमच्यामध्ये आहे, प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये आहे, साधा भोळेपणा तुमच्यामध्ये आहे, प्रेम तुमच्यामध्ये आहे. आणि याच साध्या भोळ्या शक्तीला, याच साध्या भोळ्या शिवाला साथ देणारी शक्ती तुमच्याबरोबर आहे आणि या शक्तीबरोबर शिव तुमच्याबरोबर आहेत. आणि ही शिवशक्तींची एनर्जी, ही शिवशक्तींची ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर आहेत. म्हणूनच तुम्ही असे ह्या सगळा हा जो रंगमंच दिलेला आहे, या रंगमंचावर बिनधास्तपणे तुम्ही नाचताय. तुम्हाला पर्वा नाही आहे कोण काय म्हणेल, कोणाला काय वाटेल, कसं जाईल, काय कशाची तुम्हाला पर्वा नाही. कारण हा डमरूचा नाद, हा डमरूचा आवाज यानं मंत्रमुग्ध झालाय तुम्ही आणि ह्या आवाजानं सर्वोच्च लेवलचा एक जो गुण तुमच्यामधला आहे तो प्रफुल्लित होतोय, वर जातोय, क्राऊन चक्रापर्यंत वर जातोय, तुमची शक्ती वर आली आहे आणि त्यामुळंच आणि ही शक्ती तुम्हाला इतकं प्रोटेक्ट करते, इतकं तुम्हाला सांभाळते. का? कारण तुमच्यामध्ये ते हे आहे, आशीर्वाद अट्रॅक्ट करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. काहीतरी मिळावं म्हणून तुम्ही देत नाही, तर ते देत असताना त्यामध्ये फक्त आणि फक्त यांनी तुम्हाला दिले, यांनी तुम्हाला शिकवले आणि यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. यांनी तुम्हाला शिकवलंय काय तुम्हाला करायचं आहे, त्यांच्यासारखंच गुण तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच आज पण, काल पण, आज पण, उद्या पण फक्त तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच असणार आहात. लक्षात ठेवा, माझी सोल फॅमिली इतकी स्ट्रॉंग आहे आणि इतकी ब्लेस्ड आहे, इतकी अशा या महादेवांच्या शुभाशीर्वादानं ती अगदी ब्लेस्ड आहे आणि ती अशी खूप स्ट्रॉंग झाली. आणि म्हणूनच तुमच्यात असं साक्षात mahadev तुमच्याबरोबर अगदी नृत्य करतायत ह्या रंगमंचावर आणि त्यांना आवडते तुमच्यावर नृत्य करायला. बघा, एखादा पार्टनर जर चांगला असेल तर त्याच्याबरोबर खेळ हे नाचायला नाचा. कुठल्याही गोष्टीमध्ये पार्टनर चांगला असणं खूप महत्त्वाचं, तो साथ देणारा असायला पाहिजे किंवा त्यानं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणारा असला पाहिजे, त्यानं तुम्हाला हात देणारा असला पाहिजे. आणि तसेच पार्टनर तुम्हाला आहेत, हे तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाहीत. कारण तुम्ही जे नृत्य करतायत त्या नृत्याच्याच प्रेमात हे पडलेत आणि हे नृत्य त्यांच्याच ब्लेसिंगनं, त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आलेत. आणि हे नटराजाचं रूप जे आहे ते तुमच्या आयुष्याचा एक रंग असा पसरवत आहे, जो रंग, ज्या रंगाने ही सृष्टी कशी प्रफुल्लित झाली तसं तुमचं आयुष्य आणि तुमचं हे सगळं असं ब्लेस्ड होतं. ब्लेस्ड, खूप ब्लेसिंग्स आहेत तुम्हाला, खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला आणि खूप साऱ्या शक्तीनं सामर्थ्य असं तुमच्यामध्ये आहे. आणि अशी शक्ती जी शिवशक्ती आहे, तुमची आई असेल, तुमच्यातलं प्रेम असेल, तुमच्यातली माया असेल, हे सगळं उतरून येते, बाहेर उभारून तुमच्याकडे यायला लागले. आणि खूप तुमच्या आईचे हिलिंग्सचे जे शब्द आहेत त्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, शिवशक्तींचा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुमचे जे थॉट्स आहेत, विचार आहेत, खूप पॉवरफुल, प्रेमळ आणि आनंद देणार आहेत, मनाला उभारी देणार आहेत. म्हणूनच तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये तुमची एनर्जी, तुमची शक्ती आणि तुमचं जे एक औरा आहे त्या औरामुळे सगळीकडं असं वातावरणामध्ये कसं आनंद निर्माण करण्याची जी शक्ती आहे ती तुमच्यामध्ये आहे. आणि हेच शक्तिरूप जे आहे ते शक्तिरूप ते बाहेर काढलं, त्याचं क्लॉक ऑफ विजडम आहे. तुम्ही तुमच्या प्रश्नाचं, जे तुमच्या मनामध्ये प्रश्न होता, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधत होता, माझ्यासाठी का, मीच का, किंवा काही गोष्टीमध्ये तुम्हाला अडथळे येत असतील, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही महादेवांना विचारत असाल तर ह्या रिडिंगमधून असेल किंवा अशा स्पिरिच्युअल मेसेजमधून तुम्हाला mahadev हे उत्तर देत आहेत, तुम्हाला सांगतायत तुमच्याच बरोबर का, तुम्हीच का, तुम्हालाच का या सगळ्यासाठी निवडलेलं आहे, किंवा जे काही तुमच्या हाती दिलेलं आहे ते कार्य तुम्हालाच का दिलेलं आहे, काय आहे तुमच्यामध्ये, काय तुम्ही करू शकता. आणि हेच ह्याचे जे पडसाद आहेत ते तुमच्या भूतकाळावर आणि वर्तमान काळावर, भविष्यकाळावरती पडतायत. तुम्ही जे जे कर्म करताय, जे जे सगळ्या चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी करताय त्याचेच पडसाद बाहेर येत आहेत. आणि हीच जी स्ट्रेंथ जी तुमची आहे, तुमची स्ट्रेंथ, तुमचे पॉझिटिव्ह विचार, तुमची कला, तुमच्यातले गुण आणि तुमच्या गुणांमुळं इतरत्र सर्वत्र असं तुम्ही जो पॉझिटिव्ह औरा जो निर्माण करताय त्याच्यामुळंच तुमच्यातले जे हे सगळं जे सगळीकडे जे असणार आहे ते फक्त तुम्ही, तुम्ही आणि तुम्हीच असणार आहे. कारण एक निर्लोभी, निर्मोह आणि अशी जी सोल आहे तिच्या पाठीशी साक्षात mahadev असतात आणि ते तुमच्याबरोबर आहेत. म्हणूनच छा गए आप इस दुनिया पर. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much.